नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारत एक उल्लेखनीय सांस्कृतिक पुनर्जागराचा साक्षीदार आहे, ज्याची एक नाही तर अनेक उदाहरणे आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केले संबोधन.
साथियों, आज भारत एक अद्भुत सांस्कृतिक पुनर्जागरण का साक्षी बन रहा है. अयोध्या में राम मंदिर का पुनर्स्थापन, काशी विश्वनाथ धाम का भव्य पुनरुद्धार और उज्जैन में महाकाल महालोक का विस्तार, ये सब हमारे राष्ट्र की उस जागरूकता को प्रकट करते हैं जो अपनी आध्यात्मिक धरोहर को नई शक्ति के साथ उभार रही. रामायण सर्किट, कृष्ण सर्किट, गया जी के विकास कार्य और कुंभ मेले का अभूतपूर्व प्रबंधन, ये सभी उदाहरण बताते हैं कि आज का भारत अपनी सांस्कृतिक पहचान को नए संकल्प और नए आत्मविश्वास के साथ आगे बढ़ा रहा है.
ब्लू आणि रेड लाईनच्या प्रश्नावर माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय माहिती दिली ते ऐकूया.
बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमच्या समीर भाऊंनी मागणी केली, विशेषतः जुनी वस्ती परिसरात नदीजवळ राहणारे जे लोक आहेत, जवळपास 1000 घरांना कधीतरी महापुराने वेढा केला होता आणि त्यामुळे तिथे ब्ल्यू लाईन आलेली आहे आणि म्हणून त्या लोकांना मालकी मिळत नाही, रिडेव्हलपमेंटही करता येत नाही, मंजुरी मिळत नाही. म्हणून त्यांची मागणी होती की 1979 नंतर कधीच तिथे पूर आलेला नाही. मी तुम्हाला आजच सांगतो, मी लगेच एक समिती नियुक्त करून त्या संदर्भातली एक बैठक लावतो आणि आपण आता महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ब्ल्यू लाईनचे प्रॉब्लेम आहेत त्या त्या ठिकाणी नव्याने ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनची आखणी करणार आहोत.
तुमची आमची भाजपा सर्वांची. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी अकोला आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेशी संवाद साधला. स्वतःचे सर्व विक्रम मोडत भारतीय अर्थव्यवस्थेची मोठी भरारी. गेल्या 6 महिन्यात सर्वोच्च 8.2% GDPची वाढ झाली आहे. भारताच्या औद्योगिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे महान उद्योगपती JRD Tata यांना भाजपतर्फे पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा.